गेल्या महिन्यात झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान narendra modi यांनी मंगळवारी सकाळी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार डोवाल यांची भेट घेतली. दोघांमध्ये अजूनही बैठक सुरू आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. ajit doval यांच्याकडून अत्यंत महत्त्वाचे आणि बारीक सारीक तपशील पंतप्रधान narendra modi यांच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत. आज मोठा निर्णय सुद्धा होण्याची शक्यता आहे मोदी आणि डोवाल यांच्या भेटीदरम्यान. ajit doval हे पंतप्रधान narendra modi यांच्या निवासस्थानी गेलेत आणि तिथे ही महत्त्वाची बैठक दोघांमध्ये सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडे. प्रमोद, बैठक अजूनही सुरू आहे का? काय अपडेट्स?
नाही, आता काही वेळापूर्वी बैठक संपलेली आहे अशी माहिती मिळते सुवर्णा, पण बैठकीमध्ये अनेक महत्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे.
हम्म
मगाशी जसं ज्या पद्धतीने मी म्हणालो तसं प्रत्येक गोष्टीची किंवा सुरक्षेच्या अनुषंगानं ज्या ज्या घडामोडी आहेत त्या सगळ्याची माहिती पंतप्रधान narendra modi यांना दिली जात आहे आणि त्याच अनुषंगाने ती बैठक पार पडलेली आहे. साधारणतः ज्या बैठकीचा टाइम जो कळतोय सुवर्णा, त्यानुसार साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटं ही बैठक पार पडली आहे अशा पद्धतीची माहिती देखील मिळत आहे. मागच्या काही दिवसांपासून N S A Ajit Doval वारंवार पंतप्रधानांच्या संपर्कात आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती देत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज साधारणतः पस्तीस मिनिटं बैठक पार पडल्याचं देखील समजतंय.
ठीक ठीक प्रमोद, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटं पंतप्रधान narendra modi आणि ajit doval या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे.